बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतीये खरं सांगू मलाही खावीशी वाटतीये <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी बोगस आय एस महिला असल्याचं भासून खासदार नागेश पाटील आष्टीकर यांना गंडा घातल्याचं समोर आलंय पाहुयात बरोबर आहे मी पण आता आमच्या न्यूज मध्ये आल्याच्या नंतर मी ते सकाळी झोपेत होतो मी काल रात्रीला बारा साडे बारा वाजता इथं लँड झालो आणि जवळपास एक दीड वाजला घरी आला काल परवा दोन तीन दिवसाखाली मला एक औरंगाबादवरून एका पत्रकाराचा फोन आला होता की असं असं काहीतरी आहे मी प्रचार रॅलीमध्ये होतो मला काही फार जास्त बोलता येत नव्हतं मी म्हणल्यानंतर मी तुम्हाला सांगेन बोलेल आणि काल मग आता हे सगळं आटपल्याच्या नंतर मी दिल्लीला आलो आणि आज कुठल्या तरी चॅनलवर किंवा पेपरमध्ये ही बातमी आहे वास्तव आहे की माझी त्यांची भेट झाली होती काही पैसे त्यांनी वारंवार मला कोण्या कुणा वेगवेगळ्या वेग वेग कारणाने मागितले ते मी आपल्याला फोन च्या जे त्यांनी मला रिक्वेस्ट केली आणि कशाबद्दल केली आणि नंतर मी कसे कसे टाकले ते मी तुम्हाला दाखवे यांची माझी भेट अशी झाली की माझा एक पाहुणा माझा पुतण्या म्हणजे माझा भाऊ अचुलात भाऊ आणि त्याचा मुलगा एक वेळेस ट्रेनमध्ये जात असताना त्यांची त्यांना भेट झाली आणि ती स्वतःला आय एस अधिकारी सांगत होती आणि राम भद्राचार्य महाराज यांची शिष्य सांगत होती मग त्यांनी काहीतरी मंदिराचा विषय होता आणि मग त्यांनी त्या संदर्भामध्ये त्या मंदिराला देणगी वगैरे देण्याच्या म्हणून आता ते गरीब माणसं त्यांना काही होत नव्हतं बाबा चला म्हणे आमच्या दादाकडे नेतो आणि मग तुम्हाला ते काहीतरी तुम्हाला मदत करतील या दृष्टिकोनातून ते माझ्या गावी तिथं आले होते माझ्या घरी आणि त्यांनी सांगितलं त्यांच्याकडे क्लिप आहे व्हिडिओ क्लिप आहे जिच्यामध्ये भद्राचार्य महाराज तिला म्हणतात की ही आमची अतिशय चांगली शिष्य आहे आणि ती एस आहे आणि फारच होतकरू मुलगी आहे असं तसं व्हिडिओ मध्ये मी स्वतः बघितला तो व्हिडिओ रामभद्राचार्य महाराजांचा एका स्टेजवरती तिचा सत्कार करत होते मला असेच चांगला चांगला व्यक्ती ती म्हणजे स्वतःला कल्पना पाटील म्हणत होती म्हणजे आमच्या समाजाची म्हणत होती आणि तिचं ट्रॅजडी अशी तिनं सांगितली होती की म्हणजे ज्या वेळेस इंटरव्यूला बोलवतात सॉरी uh, इंटरव्ह्यू hmm. नाही uh, म्हणजे ज्या वेळेस तिला ट्रेनिंगला बोलवतात त्यावेळेस तिचे वडील वारले आणि ती जायला लेट झाली आणि नंतर मग इतरल्या अधिकाऱ्याने तिला आता नंतर बघू आणि असं करत करत तिला म्हणजे त्या ह्यातून बाद करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी माझ्यावर अन्याय केला असं झालं असं म्हणजे बऱ्याचशा ट्रॅजेडी तिने सांगितली वडील गेले आई असते काही दाली असते आम्ही किरायच्या घरात राहतो बराचसा काही मला त्यांनी त्यावेळेस असं इमोशनली खूप गोष्टी सांगितल्या ठीक आहे मग त्या दिवशी त्यांनी मंदिरासाठी मला निधी मागितल्याच्या नंतर भद्राचार्य जी महाराज कुठंतरी मंदिर बांधता येतात त्या मंदिरासाठी साहेब आपण सर्वांनी मदत करावी असं तसं म्हणल्यामुळे मी त्यावेळेस काहीतरी वीस एक हजार रुपयाची त्यांना मदत केली मग त्यानंतर तिथला संबंध आल्यामुळे ते भेट झाल्यामुळं मग ते एकदा दोनदा मला मी दिल्लीला आहो मला थोडीशी अडचण आहे मला मदत करता का मी म्हणजे नोकरीवर लागल्या लागल्या पेमेंट मधून आपल्याला देईल असं करता करता एक दोन तीन ट्रान्झॅक्शन एक दहा दहा हजाराचे किंवा दहा हजाराचे असे दोन तीन ट्रान्झॅक्शन झाले दा। एकदा ते म्हणले मला की माझी मेडिकलची आता म्हणजे माझं सगळं झालंय आणि मला मेडिकलला बोलवत आहे आणि साहेब म्हणे मी खूप अडचणीत आहे जाण्याचे येण्याची सुद्धा त्यांची वांदे होते मग एकदा तिथून त्यांना जाण्यासाठी येण्यासाठी व्यवस्था करून दिली त्याच्यामध्ये एक दहा एक हजार रुपये तेव्हा दिले आणि लास्ट ट्रान्झॅक्शन जे माझं दिलं म्हणजे खूपदा मग त्याची आई कुठतरी कुठंतरी खूप आजारी आहे एक दीड लाख रुपये मला पाहिजे कसं तरी करून द्या पण मी म्हणलं आता हे कसं आहे मदत आपण करतो पण प्रत्येक वेळेस जर तुम्ही प्रत्येकच गोष्टीला छोट्या छोट्या गोष्टीला जर मागू लागले तर मग जरा कदरून जाते मी त्या अर्थाने थोडे दिवस मग त्याला एंटरटेन नाही केलं पण त्याच्या वेळेस मग म्हणत की बाई आता खूप सिरियस आहे दादा दुसरा कोण करणार मदत आता काहीतरी मला काही दुसरे कोणी परिचयाची नाही म्हणत पुन्हा एक त्यावेळेस अजून काहीतरी असं दहा एक हजारचं ट्रान्झॅक्शन झालं आणि लास्टचं जे माझं ट्रान्झॅक्शन काल परवा होतं की मला एका जरा फोन फोनवरून एका जेंट्सचा आवाज होता आणि ते सांगत होते की यांचा हे कोण आहेत कोणतरी कल्पना भागवत आहेत आणि याचा ऍक्सिडेंट झाला आहे कोल्हापूरला आणि कोल्हापूरला ऍक्सिडेंट आणि त्यांना ऍडमिट केलंय कोणत्या ते दवाखान्यात आले ते काय ते बघा तुम्ही असं बाबा मी इथून काय बघणार आहे माझा काय तुझ्यात हे करणार आहे हे तुमचा नंबर आहे त्यांच्याकडे म्हणून आम्ही तुम्हाला फोन केला ठीक आहे बाबा तर तुम्हीच तिथं बघा काय असेल तर तिथं जर झाला असेल तर त्यांना उपचार बिपचार करा आणि मग त्यावेळेस मी लास्ट ट्रान्झॅक्शन माझं अजून एक दहा हजाराचं त्यांच्याकडे आहे तर या दृष्टिकोनातून असं करता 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 मला वाटत नाही की एक पासष्ट बीस काय झाले काय सत्तरऐंशी एक हजार रुपये काहीतरी मी त्यांना दिले असं माझं मत आहे आणि ते पण मी तुम्हाला विनंती करतो की माझं अशीच निस्ती नाही बायक्याची कारण माझ्याकडे ते त्यांनी फोन पेला जे काही मला रिक्वेस्ट केली ते पण आपण दाखवावं असं आपल्याला माझी विनंती आहे दाखवा हे जरा झूम केलं तर आपल्याला कळेल हे असं त्यांनी सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला त्या दरम्यानचा विषय आहे जय श्रीराम दादा हाय नमस्कार दादा हे मग असंच काहीतरी कारण सांगलं त्यावेळेस मी त्यांना पंचवीस हजार पाठवले हे दादा पन्नास करा प्लीज कारण मी दिल्लीला आहे उद्या मेडिकल आहे दादा अजून दहा तरी सेंड करा ना प्लीज दादा प्लीज पुन्हा मग अकरा एप्रिलला एक आहे दादा पन्नास पाठवा हा पाठवा प्लीज दिल्लीमध्ये आहे कामी येतील मग त्यावेळेस एक वीस हजाराचं त्यावेळेस एक आहे एक ट्रान्झॅक्शन मग पुन्हा अजून एकदा दहा एप्रिल अरे सोळा एप्रिलला दादा नमस्कार जय श्रीराम मला खूप गरज आहे दादा प्लीज थोडी पैसे पाठवा पन्नास दादा प्लीज माझी ऑर्डर निघाली निघेपर्यंत दादा प्लीज आई सिरियस हॉस्पिटलाइज मध्ये आहे करा हा मध्ये आहे दादा प्लीज पन्नास हजाराची अत्यंत निकडीची गरज आहे प्लीज दादा मी त्याला सॉरी म्हटल्यानंतर दादा प्लीज दादा पैसे पैशाची आहे गरज आहे आहे ना दादा मग त्यावेळेस एकदा पुन्हा एकदा असं खूप म्हणल्याच्या नंतर दहा हजार पाठवले सारखं फोन करत होते काहीतरी सारखं खूप सिरियस सांगत होते आणि याच्यावर पण पाठवत होते म्हणजे याच्यावर पाठवलं म्हणजे मी रिसीव त्यांचा फोन करत नव्हतो त्यावेळेस ते याच्यावर पाठवत होते थँक्यू दादा अजून नाही एक मिनिट मला हे सगळं होऊ दे दादा झालं की मग मी तुम्हाला नक्की होईल ना पण अजून थोडीशे टाका असले तर बरं झालं असतं दादा प्लीज सॉरी दादा रिअली व्हेरी व्हेरी सॉरी तुम्हाला त्रास देत आहे पण थोडी अडचण आहे दादा म्हणून पन्नासची काही रिक्वेस्ट होती दादा असं सारखं त्यांचं चालू होतं काही ना काहीतरी तरी, तरी पण त्यांच्या हॉस्पिटलाइज काय काय होईल मला इकडून दिसत नाही हे काय दादा तरी पण तरी पण तुमच्या हिशोबानी हा बघा प्लीज हा बघा प्लीज दादा नमस्कार दादा थोडं पेमेंट पाहिजे होत प्लीज हे दहा हजार रुपये पुन्हा दादा नमस्कार दादा सत्तेचाळीस हजार रुपीजची गरज आहे Please दादा, please. दादा, दादा. दादा, प्लीज।, दादा, प्लीज दादा प्लीज हॅलो दादा गुड मॉर्निंग दादा दादा थोडं पेमेंटची गरज होती आहे प्लीज हे दहा हजार पुन्हा जय श्रीराम दादा खूप इमर्जन्सी आली दवाखान्यासाठी दोन लाख सदतीस हजार रुपये हवे आहेत प्लीज दादा मग आता हे कधी आहे हे एक अठ्ठावीस तारखेला एकोणतीस तारखेला मला सारखा सातत्यानं फोन होता माझे आई होते आता असं होते आता तसं होते आता पण मी तरी तीस हे ती, एकोणतीस सप्टेंबर तीस सप्टेंबर दादा खूप इमर्जन्सी आली आहे दवाखान्यामध्ये दोन लाख सदतीस हजार लागत आहेत दादा दवाखान्या नाही पण देत देत नाही काय ते असं ते म्हणजे सारखं प्लीज दादा उद्या होईल का दादा तुम्हाला जय श्रीराम दादा दादा खूप इमर्जन्सी आली आहे ते सारखं त्यांनी सातत्याने मला त्या पिरियडमध्ये घेपाटा घेतला की माझी आई फार सिरियस आहे फार सिरियस आहे मी तरी बावीस ऑक्टोबर पासून पण त्यांना असं काही म्हणजे मी त्याला हे दिलं नाही दादा तुम्हाला मेसेज करायला मी मला फक्त एक लाख सदतीस सदुसष्ट हजार तरी द्या असं त्यांचं म्हणणं होतं म्हणजे काय तिची आई ॲडमिट होती म्हणून प्लीज दादा म्हणजे सारखे त्यांचे मेसेज असे सारखे चालू होते चोवीस ऑक्टोबर पर्यंत मी त्यांना काही एंटरटेन केलं नाही कारण मला असं वाटू लागलं होतं की हे गुराळ चाललंय मग हे लास्ट त्यांचा मेसेज ला। आहे चोवीस ऑक्टोबरला दादा करा ना प्लीज खूप प्रॉब्लेम आहेत असं त्यांनी तिथं मला सांगितलं हे झालं आणि याच्यानंतर दुसऱ्या माझ्या एका फोनवरून मी काल परवा म्हणजे जे लास्ट ट्रान्झॅक्शन आहे ते मी हे ऑक्टोबर एकोणतीसला त्यांनी ऍडमिट आहे म्हटल्यानंतर त्याचा ॲक्सिडेंट झाला म्हणल्यानंतर एकोणतीस ऑक्टोबरला एक दहा हजार रुपये मिसेंड केले हे माझं सगळं ट्रान्झॅक्शन आहे आणि हे अतिशय गरज आहे म्हणून आता मी खासदार आहे एका मराठा समाजाचा आहे आणि जर असं कोणी इमोशनली जरा मला बोलत असेल तर त्याला मी मदत करणं मला नाही वाटलं कधी गैर किंवा ते असं काही कोणा पद्धतीत एक लेडीज काय अशी काही करू शकते हे कधी माझ्या स्वप्नातही नव्हतं आणि हे सगळं पण मला मला असं पण वाटत नव्हतं पण मी ते रामभद्राचार्यजी महाराजांचा व्हिडिओ बघितला त्याच्यामध्ये तिचा ती सत्कार करत होते आणि अतिशय चांगली होतकरू आय एस अधिकारी खूप कष्टातून तिनं ते हे सगळ्या गोष्टी केल्यात असं त्यांचं वक्तव्य होतं आणि मला असं वाटलं की बाबा ते असेल नसेल आता काय कोणावर अन्याय झाला असेल तर आपण मदत करायला पाहिजे एवढाच दृष्टिकोन समोर आहे की तो तर या होती तुम्ही फसले हे तुमच्या साधारणतः कधी लक्षात आलं नाही नंतर मला ते मी विषय फार गंभीर नाही घेतला की ते आय एस अधिकारी आहे का काय आहे पण बाबा एक फार मजबूर कुठेतरी मी त्रासलेली आहे आणि तिचं सगळीकडून तिला त्रास होत आहे आई आजारी आहे किंवा असं काही आहे तिला कुठंच मदत मिळत नाही आहे हाच कन्सेप्ट डोक्यात राहिला तो तोतया आहे का नाही आहे किंवा तो आय एस मदत नाही केली नाही आय अधिकारी ते पहिली तिला तिसरी मदत केली ना की ती मेडिकलला जाते आहे म्हणजे माझं मेडिकल आहे आता मी दिल्लीमध्ये आहे दादा मला काहीतरी इमर्जन्सी आहे माझी पगार झाल्याच्या नंतर मी तुम्हाला म्हणजे रुजू झाले की देतो वापस करतो सगळे तुमचे पैसे असं तसं बोलायला बाबा दिल्लीमध्ये आहे आता तिथं तिथं कोण आहे कोणाचा दिल्लीमध्ये बाबा असो म्हणून त्यावेळेस तेच कन्सेप्ट होतं पण आत्ता नंतर या तीन चार पाच महिन्यामध्ये जो तिचा ट्रेंड होता की ती अतिशय बेजार दाखवत होती याच्यापेक्षा दुसरं काय नव्हतं की तोतया आहे का नाही आहे तो अधिकारी म्हणून मला तिनं म्हणजे जॉईन झाली हा सांगितलं नाही तिचं असं मत होतं की माझ्यावर खूप मोठा अन्याय झाला आणि मला ज्यावेळेस ट्रेनिंगला बोलवलं होतं त्यावेळेस माझे वडील वारले आणि मी नाही जाऊ शकलो आणि मग ती ती आता अधिकारी ते लोक मला आता बघू पुढं पुढं जा मग आमच्या हातात नाही असं नाही तसं नाही असं ती सांगत होती त्यामुळं ती अधिकारी आहे हे मला तिने कधी सांगितलं नाही तिनं ट्रेनिंगला जाता जाता तिचे वडील वारले आणि ती ट्रेनिंग जॉईन करू शकली नाही म्हणून तिचा अजून अधिकारी ती नाहीच आहे असं ती सांगत होती की ती आता मला म्हणत होती की आता मी जॉईन झाल्याच्या नंतर तुमचे मी पैसे वगैरे देतो पण मला थोडीशी मदत करा आणि यांची माझी भेट झाली ती एका आमच्या पुतण्याच्या त्यांनी पुतण्या मला फार देवदेव करतो फार सगळ्या मंदिरामध्ये असतो आणि ते ट्रेनमध्ये जाता जाता दा त्यांचं काहीतरी कन्व्हर्शन झालं ते कुठंतरी जात होतं आता मला कम्प्लीट आता करेक्ट माहिती नाही ते काय त्यानं मला म्हणजे कधी कधी कशी भेट झाली ते तशी सांगितल्याची पण ती भेट झाली माझ्या गावी आली होती तिथं ती तुमच्या आणि त्याची किती वेळा भेट झाली साधारणतः माझी झाली असेल दोन तीन वेळा झाली असेल दिल्लीला एक दोन वेळा झाली आणि तिथे एकदा झाली अशी दोन तीन वेळेस झाली भेटती माझी आणि प्रत्येक वेळेस ती अशी म्हणजे काहीतरी इमोशनली खूप परेशान आहे बेजार आहे असं सांगत होते आणि म्हणून मदत आहे फक्त घरच म्हणून मदत केली आहे दुसरं काही नाही आणि मी काही ह्या एकट्यालाच असं काही कोणाला मदत केली नाही गरजू कोणी येऊ माझ्याकडे जे काय असेल ते मी देण्याचा प्रयत्न करत असतो माझ्या सगळ्या मतदारसंघात माहिती आहे मी हॉस्पिटलला खूप लोकांना मदत करतो आणि कोणी असं आणलं नडलं त्याला माझ्या खिशामध्ये जेवढे आहे तेवढे संपेपर्यंत सगळ्यांना मदत करत असतो हे माझ्या मतदारसंघामध्ये सगळ्याला माहिती आहे मला साधारण लक्षात कधी आलं त्याच्यात त्यांनी असा आरोप केला की तुम्हाला काही पद्मश्री वगैरेच्या बदल्यामध्ये मला पद्मश्री कशाला भेटेल मी पोस्ट ग्रॅज्युएट माणूस आहे मला पद्मश्री का भेटेल आणि राजकारणात सुद्धा माझी दुसरी तिसरी पिढी आहे माझ्या वडिलांपासून राजकारणात आहे मी आमदार झालेलो खासदार झालेलं आहे आणि हुई शीट घेऊ मी पद्मसरी तीट कोण आहे देणार असं नाही आहे एवढा एवढा तर आपण असं नाही करू शकत हे फक्त एवढं आहे की आता ते काय नाही असं नाही हे कोण म्हणत मला तसं ते म्हणलेलं नाही कधी विशेष सुद्धा नाही कोणापासून हे कसं शक्य आहे कोणी एखादा आहे गैरा गैराओ आणि त्या महिलेचे पाकिस्तान आणि अफगाणिस्तान सोबतही काही त्याचे बंधू वगैरे असल्याची माहिती पुढे आलेली आहे तिथल्या एका अधिकार पाकिस्तान एका व्यक्तीच्या संपर्कात मला असेल मला माहिती ना नाही पण एक सांगू का कधी म्हणजे तुम्ही किंवा आम्ही असा विचार सुद्धा करू शकणार नाही की ती ज्या पद्धतीची महिला आहे आणि तिचे कधी असे काही विषय वेगळे असतील आस असं कधीच वाटत नाही कधीच वाटत नाही एकदम म्हणजे दुनियाची बेजार असलेली बाई दिसते ती मुलगी दिसते जी काय पस्तीस चाळीस वर्षाची महिला आहे ती पण कम्प्लीट असं तिला बघितल्यानंतरच कोणी पण म्हणेल की बाबा हे सतवलेली किंवा असं काही केलेली बाई असं होतं आणि त्यामुळं बाबा चला एक समाजाची आपली बाई आहे फार त्रासलेली आहे तर कधीतरी अशा गोष्टी मदत केली मी तुम्हाला त्याच्यासाठी दाखवलंय की मदत कधी केली किती वेळा त्यांनी विनंती केली आणि कोण्या कोण्या बेजारीसाठी केली कधी हॉस्पिटाईज मधून कधी अॅक्सिडेंट मधून कधी तिची आई आजारी आहे म्हणून कधी तिला मेडिकलचं तिचं होत आहे म्हणून कधी तिथं डिलेव्हरी आहे म्हणून कधी असं याच्यासाठी आपण मदत केली आहे त्याच्या व्यतिरिक्त काही संबंध साधारणतः आता तिला ताब्यात घेतलेलं आहे पोलिसांकडण्याची चौकशी चालू आहे वेगवेगळ्या अँगलने तुम्हाला काही पोलिसांकडून विचारणा झाली का नाही मला अजून कुठलाही कोणाचा तसा काही फोन झाला नाही फक्त आपल्या पत्रकार मंडळीचा एक दोघांचा फोन झाला ज्या वेळेस थेटर म्हणजे काही जे काही पूर्ण माहिती आली असेल त्या दृष्टिकोनातूनच मला फोन आलाय पण बाकीचं काही अजून मला कोणी काही म्हणलं नाही आणि म्हणलं तरी पण माझ्याकडे ते सगळं जे काय आहे डाटा ते नक्की सबमिट करेल आणि त्यांना मी सहकार्य करेल आपण ज्या व्यक्तीला मदत आपण ज्या व्यक्तीला मदत केली ती व्यक्ती अशी फ्रॉड आहे हे तुम्हाला साधारणतः कधी कळलं नाही ज्या वेळेस आता सातत्य नाही बा कसं असते मदत तुम्ही एकदा दोनदा तीनदा आपण करतो आता फार म्हणजे आपण आता असं मध्ये कोणाला मदत करतो जे ज्याचा मला ओळख सुद्धा नसते किंवा काही नसते कधीच भेटलो नसतो असे सुद्धा मला खूप प्रयत्न की दादा आम्ही हॉस्पिटलमध्ये आहोत पाच हजार पाठवा दादा काहीतरी करा दोन हजार तरी पाठवा मेडिकलला आता मी तर थांबलेला आहो माझ्याकडे पैसेच नाही आहेत आता एवढ्या मोठ्या लोकसभेमध्ये जिथं बावीस लाख मतदान आहे आता अशा वेळेस माझं प्रत्येकाची तर मदत म्हणजे होऊ शकत नाही पण जर कार्यकर्ता म्हणला किंवा मी फलाना फणा गावचा हो आणि मला असं असं झालंय मला मदत लागते आपण करतोय आणि करत असतो आपण बाबा चला कुणाचं तरी खरोखरच जर असलं तर आता फ्रॉड नाईन्टी पर्सेंट धरा पण टेन पर्सेंट तरी खरा असलं आणि त्याला आपण जर वेळेवर मदत नाही करू शकलो आपल्याकडे असताना तर मला असं वाटतं की ते काही योग्य होणार नाही म्हणून आपण करतो आणि कोणाला माहीत असते साहेब असं की असं काही होईल आणि काही एखादी महिला अशी कुठंतरी काहीतरी कुठं असेल नसेल हे काही कल्पना नसते त्यामुळं मला कधी काही वाटलं नाही शंका नाही पण मी आता ते रोजच्या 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 ट्रान्झॅक्शन किंवा हमेशा हमेशा परेशान तर मी कदरलो होतो आणि एकदा दोनदा मी त्यांना सॉरी सुद्धा सांगितलं खूपदा फोन आली मी म्हणत म्हणगे बाबा आता नाही मी तुला मदत करू शकत तुझं तू बघ काय ते तुझं रोजचा कार्यक्रम मी नाही पुरत रोजच्या कार्यक्रमावर मी नाही पुरवत तुझ्या रोजच्या भानगडीला रोज तुझं काही ना काहीतरी प्रॉब्लेम असेल तर मी नाही पुरतो एखाद्या वेळेस मदत करणं साहजिक आहे पण ते वारंवार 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 फोन करणं किंवा मग असं याच्यावर मेसेज करणं किंवा मग असं काही करणार मग फारदा झाल्याच्या नंतर चला बाबा एकदा थोडीशी मदत म्हणून असं असं झालेलं आहे एक वेगळा प्रश्न राजकीय प्रश्न विचारतो संतोष बांगर तुमच्या मतदारसंघातील आमदार आहेत काल त्यांचे व्हिडिओ तुम्ही बघितलेच असा प्रश्न विचारण्यापेक्षा तुम्ही व्हिडिओ बघितलाय त्याच्यावरती तुमची प्रतिक्रिया कसं आहे की तुम्हाला खरं सांगू का तो एक म्हणजे असा माणूस आहे की त्याच्यावर फार आपण त्याला मोठं करतोय असं माझं मत आहे तो म्हणजे खरंच आमच्या हिंगोली जिल्ह्याला लागलेलं ग्रहण आहे अतिशय सगळे म्हणजे म्हणजे विचार विचारात कुठल्याही प्रकारचा पॉझिटिव्ह विचार किंवा राजकारणी विचार त्याच्या अंगामध्ये कुठल्याही प्रकारचा नाहीये गुंडशाही दोन नंबरचे धंदे हे सगळ्या गोष्टी करून पुढे आलेला माणूस आहे आणि फार त्याच्यावर मला वाटतं की आणि आपण त्याला फार जास्त मोठं करतो प्रत्येक वेळेस म्हणजे महाराष्ट्रभर त्याची बातमी करा हे करा, एक करा, एक करा। ते करा काय त्याच्या बोलण्यात काही लॉजिक आहे किंवा काय असं काही आहे काय वाटतंय का तुम्हाला हे दुर्दैव आहे हे दुर्दैव आहे आणि कसं आहे पण आपणही पण त्याला एक इलिटरेट म्हणून त्याला सोडून दिलं पाहिजे असं माझं मत आहे इलिटरेट माणूस आहे कारण लिटरेट माणूस तर असं करणार नाही एखाद्या जबाबदार पदावर बसलेला माणूस तर असं बोलणार नाही